INDIA TIMES NEWS आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथचे सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक बिरजू जयस्वाल यांच्या मुलीच्या विवाह सोहळ्यात काँग्रेसचे माजी जिल्हा उपाध्यक्ष गोपाळ राय तसेच माजी आमदार सुरेश उर्फ पप्पू कलानी यांनी आवर्जून उपस्थिती लावत वधूवरांना शुभ आशीर्वाद दिले, तसेच त्यांना पुढील वैवाहिक जीवनाबाबत शुभेच्छा देखील दिल्या. काँग्रेसचे माजी जिल्हा उपाध्यक्ष गोपाळ राय तसेच माजी आमदार सुरेश उर्फ पप्पू कलानी आदी मान्यवरांच्या उपस्थितीमुळे अंबरनाथ, उल्हासनगर आदी परिक्षेत्रातील राजकीय व सामाजिक जुन्या आठवणींना जणू नवीन उजाळाच मिळाला. Bureau report, India Times News.